जय महाराष्ट्र, मी किसान TV9 माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची 134वी जयंती अतिशय ढाणकी येथे ठिकठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. ढाणकी येथील मठ ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. नंतर मठपासून ट्रॅक्टरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावून पुष्प आणि वेगवेगळ्या रंगाच्या फुग्यांनी सजावट करून डीजेच्या तालावर नाचत रॅली काढण्यात आली. डॉक्टर आंबेडकर चौक येथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. शहरातील असंख्य भीमसैनिक, महिला मंडळ उपस्थित होते. गावात अनुचित प्रकार घडू नये याकरिता बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केले होते. Bureau report, TV9 माझा लाईव्ह न्यूजसाठी अजीज खान सोबत मिलिंद चिकाटे, उमरखेड.